नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इकडे अंगणात फेऱ्या मारत असतात. त्यांना आठवतं की सीमाने विचारलं असतं की आज कुठल्या खुशीत फ्रूट कस्टर्ड बनवलंय, तर आई जे सांगतात की आज आपली ऑर्डर पूर्ण झाली, वेळेत पूर्ण झाली. पण बाबा ते फ्रूटखंड न खाता बाहेर येतात, तर आई त्यांच्या पाठीमागे ते फ्रूटखंड घेऊन आल्यात. आणि बघूया आता आई बाबांच्या मध्ये काय बोलणं होतंय. बाबा रागावून बोलतात की कसं बोलतात ते. अहो हे काय, तुम्ही फ्रूट कस्टर्ड न खाताच निघून आलात, एवढं तुमच्या आवडीची गोष्ट मी बनवली आणि तुम्हाला त्याचं काहीच नाही. तर बाबा म्हणतात आश्चर्य आहे, माझी आवड तुझ्या लक्षात आहे. तर आई म्हणतात असं काय करता, मी कशी काय विसरेन, तुम्हाला जगातल्या 4 प्रिय गोष्टी आहेत ना त्याच्यातली फ्रूटखंड ही एक, फ्रूट कस्टर्ड ही एक आहे, आठवतंय का तुम्हाला असं म्हणून विचारतात. मुलं लहान होती तेव्हा मला तुम्ही काय म्हणायचात, फ्रूट कस्टर्डची वाटी हळूच फ्रीजमध्ये लपवून ठेव, नाही तर मुलं संपवतील, आठवतंय ना असं म्हणून. तर बाबा म्हणतात आठवतंय गं, सगळं आठवतंय मला. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात आठवणी उगळण्याखेरीज काम काय आता मला असं विचारतात. तर आई विचारतात असं का बोलतात, तर बाबा म्हणतात मग काय बोलणार मी, एकटा माणूस केवळ आठवणींच्या आधारावरच जगू शकतो असं बाबा म्हणतात आईंना. आज मी सर्वस्वी एकटा असल्याची जाणीव होते मला असं म्हणतात. तर आई म्हणतात अहो असं नाहीये हो. तर बाबा म्हणतात एरवी माझी संमती तुझ्यासाठी लक्ष्मण रेषा असायची ग, पण आज माझा विरोध जुगारून तू भाऊंना बोलवलंस, वरती मला सांगून तू त्यांना बोलवलंस. आता तुम्ही विरोध करा किंवा नका करू, मला फरक पडत नाही, असाच अर्थ होतो ना त्याचा. तर आई म्हणतात असं कसं बोलताय तुम्ही. आई म्हणतात मला फरक पडतो पण. तर बाबा म्हणतात तेच पण, हा पण कधीच नव्हता आपल्यात असं बाबा आईंशी बोलतायत. अगं म्हणतात अगं तो मी तुला विरोध करणार नव्हतोच, कारण इतक्या वर्षात तुझ्यात आणि भाऊमध्ये भावा-बहिणीचं नातं निर्माण झालेलंच आहे, त्याला मी नाकारू शकत नाही, त्यामुळे तुझे निर्णय तू घेऊ शकतेस आणि माझे निर्णय मी घेऊ शकतो असं बाबा आईंशी बोलतायत. आणि प्रेक्षकांनो आई बाबांकडे बघत कशा म्हणतात बघा, मी तुम्हाला कधी कशाला नाही म्हटलंय का हो असं विचारतात. हे बघा, हे तुम्ही आधी एक फ्रूट कस्टर्ड खाऊन घ्या घ्या. तर बाबा म्हणतात आता हे खायचं की नाही ते तर मी ठरवू शकतो ना, का ते खाण्यासाठी तू माझ्यावर जबरदस्ती करणार आहेस असं बाबा आईंना म्हणतात. तोपर्यंत आई काहीतरी बोलणार, तोपर्यंत समीरची हाक येते आई असं म्हणून. आणि मग फ्रूट कस्टर्ड क्या बात आहे असं समीर म्हणतो. मी आज तुला काहीतरी म्हणणारच होतो, गोड कर आणि हेच कर म्हणणार होतो, तू तेच केलंस असं समीर हसत खेळत आलाय. तर आई विचारतात समीर काय झालं रे, तिकडे सगळं ठीक होतं ना? तर समीर म्हणतो त्या आईंना उत्तम होतं, फर्स्ट क्लास होतं, भाऊ काका मदतीला उभे राहिले ना म्हणून आपलं जेवण व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोचलं. आणि आई पण म्हणतात हो रे, देवासारखे धावून आलेत भाऊ. आणि हे सगळं बाबा ऐकतायत आणि तिकडे बाबांचं तोंड पडतंय. तर आई लगेच समीर म्हणतो आई आपण ऑर्डर पूर्ण केली, सगळं तुझ्यामुळे झालं आणि हे सगळं चाललंय. तोपर्यंत बाबा तिकडनं निघून जातायत. आई परत एकदा विचारतायत समीरला आवडलं ना काय तिकडे सगळं? तर समीर म्हणतो अगं साधं सुद्धा नाही, 450 लोकांना जीव घातलाय आपण, अगं खूप आवडलं त्यांना, प्रचंड वेडे झाले होते लोक. तर आई म्हणतात काय सांगतोस, GPS कंपनीच्या मालकांना भेटलास ना, त्यांना thank you म्हटलंस की नाही? तर समीर म्हणतो तुला खोटं वाटेल मी त्यांना जे काय सांगितलं तर.
GPS कंपनीचे मालक मला शोधत आले होते. तर समीर आई म्हणतात हो. तर समीर म्हणतो नुसते शोधत नाही आले अहो, आई आले आणि म्हणाले काय जेवण आहे, सगळे तुमच्यावर फिदा झालेत वगैरे, आणि यानंतर आमच्या कंपनीचं कुठलाही इव्हेंट असला जेवण तुमचंच असणार असं त्यांनी सांगितलंय. तर आई विचारतात एवढं आवडलं त्यांना? तर समीर म्हणतो तिथला प्रत्येक माणूस माझ्याकडे येत होता, अहो हे काय जेवण आहे, अप्रतिम जेवण आहे, असं मी जेवलोच नाही, सगळ्यांनी आम्हाला कार्ड दिलं, माझं पाकिट भरलंय माहितीये, अगं मला म्हटलं एवढंच नाही तर कार्ड द्या तुमचं म्हणून मागत होते. तर समीर म्हणतो मी त्यांना सांगितलं की अजून आम्ही कार्ड नाही छापलंय. तर आई म्हणतात हे किती छान आहे रे समीर. तर समीर म्हणतो आई आपली कंपनी हळूहळू मोठी व्हायला लागली आहे बरं का. अगं एवढंच नाही बाकीचे सुद्धा मला येऊन येऊन सांगत होते हे कंपनीचं तुम्ही कराच, पण आमच्या घरचे सगळे इव्हेंट सुद्धा तुम्हीच करायचे. तर आई पण म्हणतात अरे वा हे कितीतरी छान आहे रे समीर. तर समीर म्हणतो अजून एक तुला गोष्ट सांगायची आहे. तर आई विचारतात काय? तर समीर म्हणतो आज नाही उद्या सांगतो. पण प्रेक्षकांनो आई स्वभावाप्रमाणे विचारतात वाईट नाही येणार आहे काही समीर? तर समीर म्हणतो नाही गं आई, चांगलीच गोष्ट आहे. तर आई म्हणतात मग चालेल, तू उद्या बाबांचे पैसे देऊन टाक सगळे. तर समीर म्हणतो अगं उद्या आपल्या अकाउंटला पैसे आणणार आणि मग आल्या आल्या आधी बायकांचे पैसे मी क्लिअर करतो असं तो सांगतो. एक काम कर सांगतो थांबा तुला दाखवतो असं म्हणत ना आपली पे ऑर्डर निघाली बरं असं म्हणून मी त्यांना सांगितलं की एक कॉपी मला हवी आहे, मला माझ्या आईला दाखवायची असं म्हणून. तर समीर ना त्या आईच्या हातामध्ये ठेवतो, आधी बाबांच्या हातात द्या असं म्हणून मागे वळून आई सांगतात, तोपर्यंत बाबा तिथे नाही आहेत बरं का प्रेक्षकांनो, बाबा कधीच निघून गेलेत. असो, आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. इथे मिताली नेहमीप्रमाणे आईजवळ आलेली आहे आणि मिताली येऊन काय मागणार, तर ती म्हणते आई माझे 1 लाख कधी देणार आहेस तू? तर आई म्हणतात काय? तर मिताली म्हणते अगं माझ्या 5 लाखातले 1 लाख तू कधी देणार आहेस? अगं झालं ना सगळं, म्हणजे तुमची ऑर्डर कंप्लीट झाली, सगळ्यांनी कौतुक केलं तुमचं, समीर दादा तर काल तर किती सांगत होता कसं सगळ्यांना जेवण आवडलं वगैरे, मग आता पैसे आले असतील ना, सो माझे 1 लाख कधी देणार आहेस असं मिताली विचारते. तर आई म्हणतात अगं मी तू अशी हातघाईवर येऊ नकोस, मी तुला देत म्हटलं ना देते तुला पैसे, देणार आहे मी पैसे, तर तू वर्षभराने देशील देणार आहेस म्हणजे. आणि मग तोपर्यंत अनिकेतची एंट्री झाली तिथे, तो म्हणतो चालेल ना चालेल आई, वर्षभराने 2 वर्षाने पैसे दिले तरी चालेल आणि तुम्ही याच्या धमकावण्याकडे लक्ष देऊच नका असं अनिकेत बोलतोय. तुम्हाला जेव्हा शक्य होईल जेव्हा जमेल तेव्हा ते पैसे परत करा हा असं सांगतो. तर मिताली म्हणते ते मला नाही चालणार. तर लगेच अनिकेत म्हणतो तुला चालणार का नाही विचारलंय कुणी असं तो विचारतो इकडे मितालीला आईंसमोरच. अनिकेत म्हणतो तो माझा व्यवहार आणि समीर दादामधला व्यवहार आहे आणि तो झालाय, त्यामुळे तू मध्ये पडू नकोस असं आता अनिकेत सांगतोय. मिताली म्हणते का, ते आपले पैसे आहेत ना. तर लगेच अनिकेत म्हणतो आपलेच आहेत, मी नाकारतोय कुठे, पण सध्या ते पैसे मी त्यांना बिझनेससाठी दिलेले आहेत असं अनिकेत परत एकदा सांगतो. मिताली म्हणते मला न विचारता. तर अनिकेत म्हणतो की हो पण तू तर मला न विचारता त्या मेक लाईफ बेटर कंपनीमध्ये 5 लाख रुपये गुंतवायला निघाली होतीस ना, बुडवायला निघाली होतीसच ना तू पैसे. झालं का लाईफ बेटर झालं का तुझं? मग एक काम कर, आता ते पैसे बुडले असं समज, असं अनिकेत परत एकदा सांगतोय. मिताली म्हणते किती वेळा तेच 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 बोलणार आहेस तू, नाही बुडाले पैसे, ते पैसे माझे आहेत आणि मला ते हवे आहेत आई. तर अनिकेत म्हणतोय परत, अगं ते तुला मिळणारेच पैसे, अगदी चोख पैसे मिळतील, फक्त आता नाही, कारण आता ते पैसे समीर दादाला आणि आईला मी बिझनेससाठी दिलेले आहेत. तर मिताली म्हणते ए हे सगळं मला नाही माहीत, मला ते पैसे हवेत, असं आई आग्रह करते आईकडे मिताली. तर अनिकेत विचारो, मिताली काय चाललंय काय तुझं आणि तू काय करणार आहेस त्या पैशांचं आता, असं तो विचारतोय. एकतर स्वतः रेंटचे पैसे वाचावेत म्हणून यांच्या घरात राहतेस असं बोलतो तो एकदम. तर मिताली म्हणते मी माझ्या आई-बाबांच्या घरी राहते. तर अनिकेत म्हणतो फुकटच राहतेस ना, पैसे द्यायला लागू नयेत म्हणूनच राहतेस ना. तर आई दोघांच्या मध्ये पडलेत आणि एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट अनिकेत राव मी तू तुम्ही प्लीज भांडू नका असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर अहो तसंही मीच वचन दिलं होतं तिला की मी तुला पैसे देते म्हणून असं आई म्हणतात. पण अनिकेत म्हणतात अहो ते पैसे, तर आई म्हणतात परत अनिकेत राव तुम्ही नका काळजी करू, मी करेन काहीतरी असं म्हणतात त्या. आता बघूया आई पुढे काय करणार आहे. तुम्ही बसता का बाहेर, मी चहा घेऊन येते तुमच्यासाठी असं आई अनिकेतला सांगतात. तर मिताली पण मान डोलावते. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं आई काय करतील आणि मिताली जरा जास्तच पैसे पैसे करते. तर आई परत म्हणतात मी तू तुझे पैसे मी परत करेन, त्याआधी मला समीरशी बोलावं लागेल. तर मिताली विचारते म्हणजे तू सगळं समीर दादाला विचारूनच करणार आहेस, तर मला का वचन दिलंस तू आई, असं मिताली विचारते. मितालीचा मुद्दा पण बरोबर आहे, रोखटोक तिनं केलेला आहे. आईंनी खरंच भावनेच्या भरात बोलून रिकाम्या झाल्यात. आणि आता आई जातात देवापुढे, देवापुढे हात जोडतात आणि म्हणतात देवा माझ्या या व्यवसायातून माझ्या मुलीचा संसार नको तुटायला अशी प्रार्थना करतायत. प्रेक्षकांनो काय मितालीचं वागणं तुम्हाला पटतंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आता आई कसे पैसे जमा करतात. तर प्रेक्षकांनो समीर इकडे ना काहीतरी सगळं काढून बसलाय. आता सीमा तिथे खुर्चीवर बसले, हा काय पसारा काढून बसलायस? तर समीर करतोय आणि ही कसली बिलं आहेत असं सीमा विचारते. तर त्याच्यानंतर समीर तोंडातला पेन धरून सांगतो हिशोब होतोय ग. तर सीमा ओरडते नीट बोल, मला काहीही समजत नाहीये. तर त्याच्यानंतर समीर परत एकदा म्हणतो हिशोब करतोय. तर सीमा म्हणते अच्छा हिशोब करतोयस तू, मग हिशोब बसतोय ना का बजेटच्या वर खर्च झालाय? तर समीर म्हणतो व्यवस्थित हिशोब बसतोय. तर सीमा म्हणते फायदा झालाय ना का सगळा घाटा? तर समीर म्हणतो ए व्यवस्थित असं म्हणतो. तर सीमा म्हणते काय सांगतोस, म्हणजे पैसे मिळाले? तर समीर म्हणतो मिळणार, 12 वाजेपर्यंत अकाउंटला येणार. तर सीमा अंदाज घेत घेत बोलते असे किती पैसे मिळणार आहेत, म्हणजे 3-4 हजार रुपये मिळतील हो ना? तर समीर म्हणतो किती 3-4 हजार? हॅ अमाऊंट जर का तुला सांगितली ना तर चक्कर येऊन पडशील तू खाली इथे. तर सीमा म्हणते रिअली असा किती फायदा झाला असेल असं विचारते. 5 डिजिट आकडा असेल ना तर समजेल मी की हा बाबा तुम्हाला फायदा. तर समीर म्हणतो तू गेस कर ना किती फायदा झाला असेल म्हणून. तर सीमा बघा गेस करते 20,000 असं म्हणते ती. तर समीर असं करतो. सीमा 15,000 म्हणते तरी पण समीर हॅ करतो. तर सीमा परत 25,000 म्हणते. तर त्याच्यानंतर आ असं समीर म्हणतो.
तर सीमा म्हणते 25,000. तर समीर पुढे तिला सांगतोय 25,000वर 1 0 एक्स्ट्रा लाव, मग किती होतात? आणि मग प्रेक्षकांनो सीमाचे डोळे बघा कसे चमकले, ती काय असं म्हणत उठते 2.5 लाख रुपये. तर समीर म्हणतो 2.5 लाख रुपये. आणि प्रेक्षकांनो सीमाचे डोळे खरंच पांढरे झालेत बरं का. समीर आता पुढे म्हणतो सीमा 2.5 लाख रुपयाचा फायदा झालेला आहे असं सांगतोय तो. आणि हे जे 2.5 लाख रुपयाचा प्रॉफिट झालाय ना, हे फक्त आईमुळे आणि माझ्यामुळे. आम्ही जे काही कष्ट घेतले ना त्याचं चीज झालं माहितीये तुला. लेबर पासून फूड मॅनेजमेंट सगळं, ट्रान्सपोर्ट सगळं सगळं इतकं करेक्ट अमाऊंटमध्ये बसवलंय ना, त्यामुळे हा प्रॉफिट झालाय असं समीर स्वतःचं कौतुक करतोय सीमा पुढे. तुला सांगतो ना, ते उंदराचं प्रकरण झालं नसतं ना, मग सीमाला आठवतंय की उंदीराचं प्रकरण कशामुळे झालं होतं ते. आई शपथ सांगतो सीमा, आणखी प्रॉफिट राहिला असता माहितीये का ते उंदराचं प्रकरण असतं तर. आता याच पद्धतीनं जर का कंपनी चालत राहील ना तर वर्षभर काय पुढच्या 6 महिन्यात अमाऊंट घेतो आणि फेकतो त्यांना आरडाच्या थोबाडावर. त्याला म्हणतो घे पैसे आणि दे आमचं घर परत. आणि हे ऐकून सीमाचे डोळे आणखीनच पांढरे झालेत. समीर खुशीत येऊन सगळं सांगून रिकामा झालाय. प्रेक्षकांनो सीमाचा फोन वाजतोय तरी तिचं लक्ष नाहीये. तर समीर म्हणतो तेच म्हणतोय, फक्त मलाच ऐकू येते की तुलाही येतोय, घे घे फोन घे असं म्हणून सांगतो तो. आणि मग प्रेक्षकांनो सीमाचा जो काही घाबरलेला चेहरा आहे बघून समीर विचारतो काय गं एकदम घाबरलीस तू असं म्हणतो. तर सीमा म्हणते <laughs> नाही नाही नाही, मी कशाला घाबरू, मैत्रिणीचा फोन आहे असं म्हणते. तर समीर म्हणतो तिला सांगू नको हा आपल्याला किती प्रॉफिट झालाय ते असं म्हणतो, आणि तू लगेच सांगशील तिला असं टोमणा मारतो आणि निघून जातो प्रेक्षकांनो. तर फोन कुणाचा आलाय, कुठल्या मैत्रिणीचा आलाय, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो कोणाचा फोन आला असेल? पण त्याआधी या समीरने ना सगळा आकडा खरा खरा सांगून ना घोळ केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सीमाच घरातली व्हिलन आहे म्हटल्यावर काय करणार. असो, समीरला लवकर बुद्धी येऊ देत म्हणजे झालं. तर प्रेक्षकांनो सीमाला अर्थातच घमंडेंचा फोन आलाय. घमंडे निरोप देतोय, मॅडमनी तुम्हाला 11 पर्यंत ऑफिसमध्ये भेटायला बोलवलंय, वेळेत या. तर सीमा म्हणते हा मी हॅलो, तोपर्यंत घमंडे तिकडनं फोन कट करून देतो. प्रेक्षकांनो आता घमंडे म्हणजे दुर्गादेवी डोक्यावर बसणार आहेत सीमाच्या. आणि बघूया त्या पुढे अजून काय म्हणतायत ते. तर आता समीर आलाय आईशी बोलायला. तो म्हणतोय मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय, तर मीच येणार होते तुझ्याकडे, तू मला म्हणाला होतास ना तू मला काहीतरी सांगणार होतास काल म्हणून. तर समीर म्हणतो ते सांगायचंच आहे, ते बायकांसमोर मी सांगणारच आहे, तू ये ना इकडे असं म्हणून तो बोलून घेतो. अरे पण काय सांगायचंय तुला असं विचारतोय आई परत. तर समीर म्हणतो हे बघ मी सगळा हिशोब केलाय आणि सगळा हिशोब केल्यावर मला एक गोष्ट कळली, ती म्हणजे आज आपल्याकडे ह्या ज्या काम करणाऱ्या बायका आहेत त्यांच्या सगळ्यांचे पैसे देऊन झाल्यानंतर आपल्याला होणारा प्रॉफिट हा 2 ते 2.5 लाख रुपये आहे. आणि हे ऐकून आईंच्या डोळ्यातच पाणी येतं. त्या ओरडून म्हणतात समीर, म्हणजे किती खुश होतात, समीर तू काय सांगतोय. समीरचा चेहऱ्याचा आनंद बघा. तर आई म्हणतात 2.5 लाख म्हणजे खरंच? असं त्यांना एकदम विश्वास बसत नाहीये. समीर, पहिल्यांदा ही गोष्ट ना मी बाबांना सांगते, त्यांना खूप आनंद होईल असं म्हणून आई भारत निघायला जात असतात आनंदाच्या भरात आणि म्हणतात, माझं डोकं बघ काय आहे, अरे बाहेर गेले ते. ते घरी आले ना की मग ही पहिल्यांदा गोष्ट मी त्यांना सांगेन, म्हणजे त्यांची खात्री आहे की त्यांना खूप आनंद होईल हे ऐकून, असं म्हणून बाबांच्याबद्दल आई बोलतायत. तर समीर म्हणतो मनातल्या मनात, आई आपण मला माहिती आहे किती कमवतो किती गमवतो, यांनी बाबांना काहीही फरक पडणार नाहीये, असं तो मनातल्या मनात विचार करत असतो. तर समीर काय रे कसला विचार करतोयस असं आई विचारतात. तर समीर म्हणतो काही नाही. पण आई म्हणतात बरं समीर, आता आपल्याला हा फायदा झालाय, आपण एक गोष्ट करूया, म्हणजे त्या मितूचे 1 लाख रुपये देऊन टाकूया आणि तुझा तो मित्र आहे ना त्याच्याकडनं तू व्याजे घेतलेस ना पैसे 1.5 लाख रुपये तेही देऊन टाकूया, सगळ्यांचे पैसे परत करून टाकू. तर समीर म्हणतो सगळ्यांचे पैसे आपण परत करून टाकूया, बिझनेससाठी पैसे हातात ठेवायलाच नको. तर आई लगेच म्हणतात समीरला, काय रे आईची मस्करी करतोस का तू? तर समीर हसतो आणि म्हणतो अगं आई कुणाचेही पैसे आपण ठेवायचे नाहीयेत ग, सगळ्यांचे पैसे आपण परत करणार आहोत, फक्त थोडा दम धरणार. तर आई विचारतात म्हणजे? तर समीर आता पुढे सांगतो तर मितालीचे पैसे मी लगेच तिला देणार नाहीये असं तो सांगतो. तर आई म्हणतात असं करू नकोस रे बाबा, मी वचन दिलंय. तर समीर म्हणतो तू दिलंयस वचन, मी मोडणार आहे, मी दिलंय का, मी मोडणार ते वचन. तर आई म्हणतात समीर. तर समीर म्हणतो आई माझं ऐक, देणार नाही म्हणजे कधीच देणार नाही असं नाही, आत्ता देणार नाहीये. हे बघ डोंट वरी, मी स्वतः मिताली आणि अनिकेत रावांशी बोलतो की एकदम तुमचे पैसे मी देऊ शकत नाही, हप्त्या हप्त्याने तुम्हाला पैसे देणार, दर महिन्याला 25-25 हजार रुपये करून चुकवून टाकेन. तर आई म्हणतात बरं ठीक आहे, पण मग त्या मित्राचे त्या व्याजाने पैसे घेतले त्याचे काय, तर ते त्याचे तरी देऊन टाक. तर समीर म्हणतो त्याच्याशी मी तेच बोललोय, त्याला मी सांगितलं की 25-25 करून पैसे देणार. तर आई म्हणतात अरे पण व्याजाने घेतलेस ना तू पैसे समीर. तर समीर म्हणतो तू जरा इकडे ये, इकडे ये जरा तू, असं म्हणतो तो आणि तो ना आईला आता बसवतो आणि मग सगळं समजावून सांगतो की अगं आई हे सगळे पैसे मी काय आपल्यासाठी ठेवणार नाहीये, स्वतःसाठी असं ठेवणार नाहीये, मी ते पंप रूमसाठी ठेवतोय, तिथे बऱ्याच सोयी करून घ्यायच्यात आपल्याला, अख्खं वायरिंग चेंज नाही करायचं. तर आई म्हणतात हो ते मात्र खरं आहे रे, ते करायलाच पाहिजे आपल्याला. तर समीर म्हणतो आणि सगळ्यात महत्त्वाचं मला पंप रूमच्या आत आणि बाहेर कॅमेरे बसवायचेत. हे ऐकून सीमा तिकडनं बाहेर येते असते आणि ती तिथेच उभी राहते. समीरला वाटते म्हणजे सीमाला वाटते की ह्या दोघांचं तिच्याकडे लक्ष नाहीये, पण समीरचं बरोबर लक्ष आहे बरं का प्रेक्षकांनो. आई विचारतात समीरला कॅमेरे का बसवायचेत कॅमेरे? तर समीर म्हणतो तिथे काय घडतंय ते कळायला नको का असं तो विचारतोय. तो उंदरांचा जो काही मॅटर झाला ना त्यामुळे मी तिथे काय ठरवलंय की तिथे कॅमेरे बसवायचेत. तर आई म्हणतात कॅमेरे म्हणजे केवढा खर्च होईल, आता एवढा खर्च करायची गरज आहे का असं विचारतात. तर समीर म्हणतो एक्झॅक्टली मला आता तेच म्हणायचंय, आपण तिथे नसताना त्या पंप रूममध्ये काय घडतंय आपल्याला कळायला नको का, एवढे उंदीर अचानक तिथे कसे आले, तेही अचानक सोडल्यासारखे. तूच म्हणाली होतीस ना की ते कोणीतरी सोडल्यासारखे वाटतायत म्हणून. तर सीमाचे इकडे डोळे बघा कसे होत आहेत, तिला कशी भीती वाटते ते. आई परत म्हणतात, कारण मला वाटलंच होतं रे तसं असं म्हणून, पण मी नंतर विचार केला, मला एक गोष्ट कळत नाहीये समीर, असे कोण आणि का करेल आपल्यासोबत असं आई विचारतायत. प्रेक्षकांना समीर म्हणतो, तेच तर कळून घ्यायचंय ना आपल्याला, म्हणजे तेच तर काढून घ्यायचंय, खरंच कोणी असं केलंय का, केलंय तर कोणी का केलंय, एवढ्याचसाठी आपण तिथे कॅमेरे लावणार आहोत. तर आई परत म्हणतात, पण समीर आपण जसे कॅमेरे लावले तर आपणच आपल्या माणसांवरती अविश्वास दाखवला असं नाही का होणार? तर समीर म्हणतो, नाही होणार तसं, कारण हे जर का काम आपल्याच माणसाने केलं असेल तर आपणच त्या माणसावर विश्वास ठेवून आपणच आपल्या पायावर दगड मारून घेतोय असं होणार, आपणच आपलं नुकसान करून घेतोय असं होतंय, बरोबर ना? तर आई म्हणतात, पण आपण असं गृहीतच धरून चाललंय की कुणीतरी ते उंदीर सोडले म्हणून, असं नसेल ना झालं की आतापर्यंत त्या पंप रूममध्ये आपण कधी धान्य वगैरे ठेवलंच नव्हतं, आपण पहिल्यांदाच ते ठेवलं होतं म्हणून तिकडे उंदीर झाले, असं नसेल ना झालं असं आई विचारतात. तर समीर म्हणतो, तसंही असेल कदाचित, पण आपण आता कुठलीही रिस्क घ्यायची नाहीये आई, बरोबर ना सीमा, असं एकदम म्हणतो तो समीर. आणि मग सीमा अ, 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 ब, अ, करते म्हणजे. तर समीर पुढे म्हणतो, आपण जर का कॅमेरे लावले तर आपण आपल्या लोकांवर अविश्वास दाखवतोय असा त्याचा अर्थ होत नाही ना सीमा, असं परत एकदा तो विचारतो सीमाकडे बघत. तर सीमा मग नाही नाही असं म्हणते अडखळत. आणि मग आईंना जे कळायचंय ते कळून जाते बरं का. प्रेक्षकांना मला वाटतं समीरला आणि आईला कळलंय की उंदीर कोणी सोडले ते. सीमा जात असते पुढे निघून, तोपर्यंत समीर म्हणतो, अगं काय आहे ना, सारखं सारखं काय ना काय घडत असते तिथे, अचानक पंप रूम मधले ती पाईपलाईनच फुटली, त्याच्यानंतर अचानक नंतर पंप रूममध्ये उंदीरच घुसले, उद्या काय शॉर्ट सर्किट होईल, आग लागेल, काहीही होऊ शकेल पंप रूमला, नकोच ना ती रिस्क, त्याच्यापेक्षा ना कॅमेरे बसवून घेतो. एकदा कॅमेरे लावले की तिथून कोण आलं, तिथून कोण गेलं, कोण कुठल्या इंटेन्शनने आलं, सगळंच कळेल ना आपल्याला, बरोबर बोलतोय ना मी, असं तो सीमाला विचारतोय. तर सीमा लगेच हसून म्हणते, हो हो अगदी बरोबर. तर समीर विचारतो, आपण कुठे निघालात? तर सीमा म्हणते, ऑफिसला निघाले. तर समीर म्हणतो, वर्क फ्रॉम होम असताना. तर सीमा म्हणते, ॲक्च्युली मला ना अर्जंट मेसेज आला होता ना, त्यामुळे मला जावं लागेल. तर आई म्हणतात, अगं मला सांगायचंच ना सीमा, मी डबा करून दिला असता तुला. तर सीमा म्हणते, नाही आई नको, मी मॅनेज करेन. काय दाखवली सासू, वा वा वा, एवढी सगळे कांड करतेय सुनबाई तरी सुद्धा डबा द्यायची, म्हणजे किती सेवा करायची बघा. असो. तर प्रेक्षकांनो इकडे ना फुगेवाला आलाय, फुगे घ्या फुगे, फुगे घ्या फुगे असं म्हणतोय, रंगीबेरंगी फुगे घ्या. आणि तिकडनं सानू बघते त्या फुग्यांकडे, माझ्या मते ना तिला ते फुगे घ्यायचेत. आता बघूया तिला फुगे मिळतात का. तर तिथली ती वर्षा आहे ना, जिला बोलता येत नाही, ती आली आहे इकडे सानूच्या जवळ आणि ती विचारते सानूला की तुला फुगे हवेत का, असं हातवारे करून विचारते. हा सानूच्या जवळ ती आली आहे आणि ती म्हणते, तुझं तोंड असं का पडलंय असं विचारते ती. तर ती म्हणते, मला ते फुगे पाहिजेत सानू म्हणते. तर ती म्हणते, तुला फुगे पाहिजेत असं परत विचारते. तर चल घेऊया आपण. तर ती म्हणते की हो. आणि मग चल चालेल घेऊया. आणि जेव्हा ती वर्षाताई का कोण ती मुलगी सानूचा हात धरून तिकडे जात असते, तोपर्यंत सीमाने तिथे एंट्री घेतली आणि ती जोरात ओरडते, ए थांब तिथेच असं म्हणून. आणि मग ह्या दोघी सानू आणि ती मुलगी सीमाकडे बघत राहतात. सीमा तरातरा चप्पल घालते आणि पुढे येते. प्रेक्षकांना आता सीमाने नवीनच गोंधळ घातलाय बघा. ती लगेच त्या मुलीला आणि सानूला कसे म्हणते, हात सोड, हात सोड तिचा, आणि माझ्या मुलीला कुठे घेऊन चालली होतीस असं विचारते सीमा. आणि मग ती सांगते की मी फुगे घ्यायला चालले होते असं म्हणून खुणेनच सांगते की मी तिला फुगे आणून देणार होते, परत इथेच येणार होते. तर सीमा म्हणते तिच्याकडे बघून, काही गरज नाहीये, एवढ्या लहान मुलीला बाहेर घेऊन जाताना तुला मला विचारावं असं नाही वाटलं का? माझी परमिशन घेता नाही का आली तुला? तर ती म्हणते इथेच होते. तर सीमा म्हणते इथेच असो नाही तर अजून कुठेही असो, तुला आगाऊपणा करायला कोणी सांगितलं होतं? माझ्या मुलीला काय हवंय काय नकोय ते माझं मी बघून घेईन असं म्हणते सीमा. सानू म्हणते आई मला फुगा. तर सीमा सानूकडे रागाने बघते प्रेक्षकांना आणि म्हणते सानू किती वेळा सांगितले तुला स्ट्रेंजर बरोबर बोलायचं नाही असं म्हणून. तर लगेच वर्षाताई स्ट्रेंजर कुठे आहे असं सानू विचारते. तर लगेच सीमा म्हणते सानू तू जास्त बोलायला लागलेस हा, मग मला उलट उत्तर देणार आहेस तू, जा आतमध्ये जा असं म्हणून ओरडते सीमा. तर सानू म्हणते आई प्लीज. तर सीमा परत एकदा म्हणते आतमध्ये जा म्हटलं की आतमध्ये जायचं असं सानूला ती ओरडते. आणि बिचारी सानू एवढंसं तोंड करते आणि आतमध्ये निघून जाते. ती निघून गेल्यानंतर सीमा बघा त्या मुलीशी कसं बोलते, ती कसं ओरडते ती तिला सुद्धा. सीमा तिला म्हणते इथून पुढे माझ्या परमिशन शिवाय माझ्या मुलीशी बोलायचं आणि तिला कुठेही बाहेर घेऊन जायचं नाही, कळलं का? तर वर्षा बिचारी हो म्हणून मान डोलवते आणि निघून जाते. तोपर्यंत आता मिताली आली तिथे गाड्या घालायला. ती विचारते काय ग वहिनी काय झालं? तर सीमा म्हणते काही नाही ग, ही मूर्ख मुलगी कसं सानूला कुठेतरी घेऊन चालली होती. तर मिताली म्हणते काय कशा आहेत ना ग या बायका पण असं म्हणते मिताली. तर सीमा म्हणते तेच ना डिस्कस्टिंग असं म्हणून, हिची हिंमत कशी झाली ग सानूशी बोलायची? तर मिताली म्हणते बघ ना वहिनी आपल्याला ना खूप लक्ष ठेवायला लागणार आहे हा, आपल्या वस्तूंवर आणि सानूवर सुद्धा असं म्हणते बरं का. मग सीमा लगेच अशी शॉकून बघते मितालीकडे आणि म्हणते मितू हो ग, मी ना रोज ऑफिसला जाते ना, तू घरात असेस ना तर तू का सानूला सांभाळशील का, सानूवर लक्ष ठेवशील का ग? तर लगेच मिताली लगेच हो अगं ठेवेन ना. तर सीमा लगेच thank you निघते मी असं म्हणते आणि बाय करून निघून जाते. प्रेक्षकांना मितालीनं अशी कळ काढून ना स्वतःच्यावर म्हणजे स्वतःलाच काम लावून घेतलेलं आहे सानूवर लक्ष ठेवायचं आणि मितालीचं तोंड बघा कसं झालंय ते असं. तर इकडे समीर सांगतोय आईला मितालीचं तू टेन्शन घेऊ नकोस, तू माझं ऐक, मी मितालीशी बोलतो ते मी सॉर्ट आउट करतो, पण सगळ्यात आधी मला कॅमेरेवाल्याशी बोलायला हवं. तर समीर म्हणतो समीरला आई म्हणतात एक मिनिट समीर, आता काय असं समीर विचारतो. तर आई म्हणतात कॅमेरे वगैरे लावायचे म्हणजे घराच्या मालकाशी नको का बोलायला असं म्हणून, त्याची परवानगी नको का घ्यायला? तर समीर म्हणतो घरात नाही कॅमेरे लावायचे, पंप रूमला लावायचे आत आणि बाहेर. तर आई म्हणतात तरी पण पंप रूममध्ये काम करायच्या आधी तू बाबांची परमिशन घेतली होतीस ना, हे कॅमेरे लावायच्या आधी तुला बाबांची परमिशन घ्यावी लागेल. तर समीर असं काय अशी रिॲक्शन आहे त्याच्या चेहऱ्यावर आणि त्याचं तोंड पडलेलं आहे. प्रेक्षकांनो आईंचा हा मुद्दा तुम्हाला पटलाय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मितालीचं या काय करायचं ते सुद्धा सांगा. चला पहिली ऑर्डर तर झालेली आहे. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आईकडे बाबांना सांगतायत की आमची आवड आमची ऑर्डर पूर्ण झाली, सगळ्यांना सगळं खूप आवडलं. तर बाबा तोंड वाकडं करून त्याचा काही मला कौतुक नाही असंच सांगतायत. प्रेक्षकांनो, आई सांगतायत बाबांना की किती फायदा झालाय ते कौतुकाने, तर बाबा म्हणतात नाही मला जाणून सुद्धा घ्यायचं नाही वगैरे असं बोलतायत. बाबांनी जरा आता सोडायला पाहिजे हां. जरा एवढं मोटिवेट करा ना, किती डिमोटिवेट करतायत करतायत ना त्यांच्या पद्धतीने. तर बाबांचं नाही आपलं एकच पालुपत चाललंय. पण प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात इकडे आई मिताली आणि समीरचं भांडण सुरू आहे आणि परत बाबा त्या भांडणावरनं आईला बाबा परत उद्या काहीतरी ते बोलणार आहेत. प्रेक्षकांना बघूया आता ह्यांची बोरथळ केटरिंग कंपनी 2 ऑर्डर करून बंद पडते का अजून चालू राहते आणि हे पैशाचा विषय कधी मिटतोय ते, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.